संदीप काळे राहणारे पुण्याचे यांचं खूप खूप मनापासून आभार, कारण की त्यांनी त्यांचा स्वतःचा अनुभव आमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि आज त्यांचाच अनुभव आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर चला स्टोरीला सुरुवात करूया. आणि हां, तुमच्याजवळ जर असाच काही अनुभव असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक जीमेल ID दिलेली आहे आणि त्याचसोबत एक इंस्टाग्राम IDसुद्धा दिलेली आहे. म्हणजे ज्यांना जीमेल IDवर पाठवता येत नसेल त्यांनी इंस्टाग्रामवर जाऊन DM करा किंवा मला SMS करा, मी नक्की रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करेन. तर चला यांच्या अनुभवाला सुरुवात करूया. तसं तर माझं नाव संदीप काळे, मी पुण्याचा राहणारा आणि मला नुकतंच एक नोकरी लागलेली. पगार बऱ्यापैकी बरा होता, मात्र मित्र खूप कमी होते आणि जो मित्र होता तो पुण्याच्या बाहेर राहायचा. कधीकधी पुण्यामध्ये यायचा तो मला भेटण्यासाठी, माझ्यासोबत राहण्यासाठी, पण बरेच दिवस झाले त्याला काही काम असल्याने तो येऊ शकला नाही आणि इतक्या दिवसातच मला माझी नोकरी लागली. आता पोटामध्ये माझ्या खळबळू लागलं की यार आता ही गोष्ट मी कुणाला सांगू, कुणासमोर आनंद घेऊ. आता घरच्यांना तर माहीतच होतं, पण ज्यांच्यासमोर आनंद करायचा, ज्यांना आपला आनंद वाटायचा आणि जे आपलंसं वाटायचं ते म्हणजे मित्र, तो माझ्यापासून खूप दूर होता आणि जे बाकीचे होते ते तर फक्त टिंगल उचलणारे होते. त्यामुळे मी फारसा त्यांच्यासोबत काही बोलायचो नाही. जो होता तो एकच होता, एक क्लोज फ्रेंड, आणि तोही पुण्याच्या बाहेर होता. मला नोकरी लागली. नोकरी लागल्याच्या नंतर आमचं फोनवरच बोलणं व्हायचं जास्त करून. 4-5 महिने आम्ही फोनवरच बोललो. मलाही टाईम भेटला नाही आणि त्यालाही टाईम भेटला नाही आणि फोनवरच आम्ही एकमेकाच्या गोष्टी शेअर करायचो. आणि त्याला फोनवरच सांगितलं होतं की बाबा मला खूप चांगली नोकरी लागली, आता माझे दरिद्रीचे दिवस सगळे संपलेले आहेत, जी गरिबी माझी होती ती आता नाहीशी झालेली आहे, आता मी फुल पटरीवर आहे, माझी लाईफ एकदम स्टेबल आहे, आता आपण काहीही करू शकतो. तू ना एक दिवस काही वेळ काढून आपण जाऊया ना रे कुठे फिरायला. मी त्याला असं म्हटलं. अरे हो, मी माझ्या मित्राचं नाव तर सांगायला विसरलोच, त्याचं नाव अनुराग होतं. मी त्याला म्हटल्याच्या नंतर कुठं जाऊ फिरायला, तो म्हणला की भाई मला तर फुल टाईम आहे, मी तर माझ्या गावाकडे राहतो, तू राहतो पुण्यामध्ये आणि माझं विचारू नको मला, तू तुझ्याकडून वेळ काढ, वेळ निघाला की तू इथं ये, आपण आपल्या गावामध्ये राहू आणि वाटलंच तर कुठं फिरायलासुद्धा जाऊ, कारण की पुण्यामध्ये राहून राहून तू बोर नसतील ना झाला, कारण की तिथं सगळे बिल्डिंग आहेत यार, निसर्गमय वातावरण तर नाही. एकदा गावाकडे येऊन बघ किती निसर्गमय वातावरण आहे, कुठं फिरायला जाण्याची गरजच नाही. आणि जर वाटलंच कदाचित तर जाऊया आपण. आता अनुरागने असं मला म्हटल्याच्या नंतर मी वाटच बघू लागलो की चान्स कधी येतो. आता नुकतीच नोकरी लागल्यामुळे आता 2-4 दिवसात सुट्टी घेणं शक्य नव्हती, पण योगायोग इतका मस्त होता की वरूनच कंपनीला 4 दिवसाची सुट्टी आली. 4 दिवसाची सुट्टी आल्याच्यानंतर मी खूप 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 खुश झालो, कारण की माझ्या जिगरी मित्राला, माझ्या प्रिय मित्राला भेटण्याची वेळ आली होती. आणि खरंच मित्रांनो, असे जास्त मित्र सांभाळण्यापेक्षा ना एक मित्र असलेला पुरतो, तो सगळ्यांना कव्हर करतो. तर मला सुट्टी भेटल्याच्या नंतर मी त्याच्या गावाला जायचं ठरवलं. सुट्टी झाल्या झाल्या मी माझं बॅग पॅकेज पॅक करून टाकलं. सगळे कपडे घेतले, जेवढे कपडे लागतील तेवढे पैसे काही घेतले आणि माझी गाडी घेतली, बाईक. ती म्हणजे यामाहा 135 ही एक माझ्याकडे बाईक होती, त्यावेळेची गोष्ट आहे. आणि त्या बाईकमध्ये फुल टाकी करून मी फ्यूल टाकलं होतं आणि निघलो त्याच्या गावाला. त्याच्या गावाचा जो रस्ता होता त्याच्या गावामध्ये एक पूल होता. तो पूल खूप जुना होता. आता पुण्यामध्ये बरेचसे असे पूल आहेत की खूप जुने आहेत आणि त्या जुन्या पुलापैकीच हा एक पूल होता. जाताना तर व्यवस्थित गेलो, पण येता वेळेस जे माझ्यासोबत घडलं ते मी आजपर्यंत विसरू शकलो नाही. आणि या गोष्टीला जवळजवळ आज 3 वर्ष होत आहेत. या 3 वर्षामध्ये माझ्या डोक्यामध्ये जशास तसं प्रतिबिंब त्या पुलावर जे माझ्यासोबत घडलेलं आहे ते छापलं गेलेलं आहे. तेव्हापासून मी माझ्या मित्राच्या गावाला सुद्धा गेलो नाही. तो त्याच्या गावावरून डायरेक्ट इथं शिफ्ट झाला, पण मी त्याच्याकडे गेलो नाही. तर झालं असं, त्या पुलावरून तर मी गेलो. गेल्याच्या नंतर 2-3 दिवस माझ्या मित्रासोबत राहिलो, एन्जॉय केलं, मनमोकळ्या मनाने जगलो, गप्पा गोष्टी, जेवण खाणं पिणं या सगळं काय केलं. आणि केल्याच्या नंतर पुन्हा मी पुण्याकडे वापस निघलो. रात्रीच्या 6 वाजता त्याच्या गावावरून निघलो होतो. पुण्यापासून त्याचं गाव 2 ते 2.5 किलोमीटर म्हणजे 2 ते 2.5 घंट्याच्या दुरीवर होतं, अंतरावर होतं. त्याच्या गावावरून निघलो आणि मला पुण्यात येता येता संध्याकाळचे 9 ते 9:30 वाजले होते. थोडा गमत गमत आलो होतो आणि अखेर मी त्या पुलापाशी आलो होतो. त्यावेळेस रात्रीचे 10 वाजले होते आणि तिथे एक सिग्नल होतं पुलाच्या अलीकडून आणि पलीकडून. तर अलीकडे रेड सिग्नल लागलं होतं, तर त्या जागेवर मी थांबलो होतो आणि माझ्यासोबत एकूण 1 आणि एकूण 2 अशा 3 बाईक्स होत्या. त्यामुळे मला फारसं काही तिथं असं वाटलं नाही की मी काय होईल किंवा माझ्यासोबत काही घटेल. रेड सिग्नल ग्रीन झाला. ग्रीन झाला तसा मी माझी बाईक थोडी जोरात आणि स्पीडमध्ये पळवली. स्पीडमध्ये पळवल्याच्या नंतर अर्धा पूल ओलांडताच माझी नजर उजव्या बाजूला गेली. उजव्या बाजूला एक काळीशी सावली दिसल्यासारखी झाली आणि ती पाहता क्षणी डाव्या बाजूला झाली. आणि हे पाहता पाहता ती सावली जशी डाव्या बाजूला झाली तशी माझ्या गाडीच्या हँडलमधून पूर्णपणे विलीन होऊन या बाजूला झाली. इतकं होताच मी थोडा कन्फ्यूज झालो आणि थोडा घाबरलो. मला वाटलं की हे काय प्रसंग आहे की ही असा अचानक गाडीमधून डायरेक्ट न ताडता गेली बाजूला आणि सावलीसारखी दिसू लागली, अशी काही घट्ट वगैरे नव्हती. मग थोडंसं किंचित 2 मिनटं समोर गेल्याच्या नंतर उजव्या साईडला पुन्हा एक घटना म्हणजे पुन्हा एक माणूस दिसला, जो की रस्त्यावरचा बहुतेक भिकारी असावा.
तो ताटकर उठला आणि माझ्याकडे बघत जोर जोरात हसू लागला. इतक्या जोरजोरात हसू लागला की जणू की कुठून त्याच्यासोबत खूप जण हसतायत आणि तो खूप मोठमोठ्याने माझ्याकडे बघून हसतोय. मी त्याच्याकडं बघितलं आणि अचानक गाडीच्या खाली पडलो आणि डोळे उघडतो तर मी हॉस्पिटलमध्ये होतो. आता हॉस्पिटलमध्ये मला जाग आली. जाग आल्याच्यानंतर उठतो तर माझ्यासोबत माझ्या घरचे आणि एक अननोन माणूस होता. बहुतेक तो माणूस माझ्यासोबत त्या पुलावर रेड सिग्नलमध्ये उजव्या बाजूलाच होता, तोच माणूस होता. मी विचारलं, यार मी हॉस्पिटलमध्ये कसं काय, मी तर आता पुलावरून येऊ लागलो ना बाईकवर, इथं कसं काय? तर तो माणूस म्हणला की हो, तुम्ही माझ्या समोरच होतात, पुलावरून येऊ लागलात, पण तुम्ही अचानक गाडीच्या खाली पडले. गाडीच्या खाली पडले, चालत्या गाडीच्या खाली, कुठलीही ऊट लागली नाही, कुठेही खड्डा नव्हता, कोणीही तुम्हाला धडकलं नाही, तुम्ही ॲटोमॅटिकली स्वतःहून गाडीच्या खाली पडले. गाडीच्या खाली पडल्याच्या नंतर तुमची खूप मोठी दातकिळी बसली, तुम्हाला काही समजत नव्हतं, तुम्ही व्हायब्रेशनसारखे व्हायब्रेट करू लागले आणि पूर्ण शरीर थंड पडू लागलं. त्यामुळे आम्ही तुम्हाला गडबडीमध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. आता त्याने मला असं सांगताच मी त्याला विचारलं, ठीक आहे, त्या पुलावर एक माणूस होता, तुम्ही बघितला का? एक भिकारी उजव्या बाजूला झोपलेला होता, तो ताटकर उठून हसू लागला. तो माणूस म्हणतो, नाही नाही, त्या पुलावर कोणीच नाही आहे आणि नव्हतंसुद्धा, कारण की त्या पुलावर भिकारी राहणं शक्यच नाही. ते पूल पुण्याच्या बराचसा बाहेर असल्यासारखं आहे आणि पुण्याच्या बाहेर भिकारी काय करणार आहे, आणि मी तुमच्या पाठीमागच होतो, पूर्ण रस्ता सुनसान होता आणि कोणीही नव्हतं, त्यामुळे तर मी तुम्हाला उचलून इकडे घेऊन आलो. आता त्या माणसाने असं बोलल्याच्या नंतर माझ्या पायाखालची जमीन सरकली. बापरे, तेव्हा मला कळालं या जगात खरंच काही शक्ती असतात ज्या की नकारात्मक असतात. आणि तसं पण जर तुम्ही सकारात्मक शक्तीला मानत असाल तर नकारात्मक शक्तीलासुद्धा मानायला पाहिजे ना. जर तुम्ही देवाला मानत असाल तर भूतालासुद्धा मानायलाच पाहिजे ना, कारण की रुपयाच्या दोन बाजू तर असतातच ना. तर मित्रांनो, आजची स्टोरी कशी वाटली? छान वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंकच दिलेल्या आहेत, त्याच्यावर जाऊन क्लिक करा आणि तिथे तुमची स्टोरी सबमिट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.